हॅलो, नमस्कार. माझं नाव प्रांजली स्नेहा सुनील आणि आता आपण आहोत Sanika Kashikar हिच्यासोबत. कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
मी पण मस्त. आता आपण पटकन एक पाच मिनिटाचा गेम खेळूयात.
ओके.
फक्त आन्सर द्यायचं की नुकताच पाहिलेला आणि आवडलेला चित्रपट कोणता?
मी शिवाजीराजे भोसले.
नुकतंच पाहिलेलं एखादं नाटक आणि ते तुला आवडलंय.
अ, कुणीतरी आहे तिथे बाय महेश वामन मांजरेकर, ज्याच्यामध्ये मीच आहे.
एखादा इंडस्ट्रीमधला ॲक्टर जो तुझी मित्र आणि मैत्रीण असं बेस्ट फ्रेंड आहे.
एखादे कशाला, खूप आहेत. अ, आता सध्याची अ, माझ्या सिरियलमधली होती ती भूमिजा पाटील सरू, ही आता ही माझी बेस्ट फ्रेंड आहे.
हां. तिला एक काय मेसेज देशील?
की तू माझ्या आयुष्यातली कढीपत्ता आहेस.
तुझ्या लाईफमधला ड्रीम लो रोल काय असेल आणि कोणता?
माझ्या लाईफमधला ड्रीम रो ड्रीम रोल आहे गॉन गर्लचं, म्हणजे गॉन गर्लने जे जे केलं आहे आणि ॲज अ लीड काम लीड काम करणं गॉन गर्ल या फिल्मसारख्या अशा सारख्या गॉन गर्लसारख्या फिल्ममध्ये काम करणं. येस, डॅशिंग आणि सायको.
सायको का बरं असं?
सी, बेसिकली काय आहे की विविध विविधता आणणे एखाद्या एखाद्या रोलमध्ये किंवा तुमच्या एका पर्सनॅलिटीच्या पर्सनॅलिटीच्या विविध बाजू असतात, त्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारे दाखवणे, हे करायला मला जास्त मजा येईल किंवा मला वेगवेगळे वेगवेगळ्या पर्सनॅलिटीज एकाच पर्सनमधून दाखवायला अजून मजा येईल. So that's why.
Social मीडियावर आपल्याला बहुतेकदा ट्रोल केलं जातं, त्या ट्रोलर्सना काय सांगशील?
ते त्यांचं त्यांचं काम करतायत, आपण आपलं आपलं काम करून पुढे जाऊया. अं, काय म्हणतात ना, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही.
बरोबर आहे. आणि आता मी जे प्रश्न तुला सगळे विचारले ते तू कुणाला विचारशील?
मी अक्षय टंकसाळे टंकसाळेला विचारेन.
Thank you so much. खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून. आता आपण एक पोस्ट करूया तशी क्लिक अशी.